नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासाठी अनेक असे उपाय करतो. त्यामध्ये जेवणामध्ये आपण अनेक अशा फळभाज्यांचं नियोजन करतो. पण मंडळी, यामध्ये तुम्ही ह्या ज्या फळभाज्या आहेत ह्या अजिबात खाल्ल्या नाही पाहिजे, ज्याने तुमचं वजन वाढतं. तर मंडळी, यामध्ये कुठल्या त्या फळभाज्या आहेत ज्या तुम्ही खाणं टाळावं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, वजन कमी करायचं असेल तर आपण आपल्या खाण्यापिण्यावर थोडं निर्बंध आणतो. वजन कमी करण्यासाठी काही पदार्थ खाणे, वजन कमी करण्यासाठी आपण बऱ्याचदा आपल्या आहारात भाज्यांचा समावेश करतो, पण त्यात कमी कॅलरीज आणि जास्त पोषक तत्वे असतात. आता मंडळी, वजन कमी करण्यासाठी भाज्या खाणे फायदेशीर असेल तरी काही भाज्या आहेत ज्या तुमच्या वजन कमी करण्याच्या प्रवासातील अडथळे आणू शकतात. तर मंडळी, यामध्ये काही भाज्या अशा आहेत ज्या खाल्ल्याने तुमचं वजन कमी होतं आणि होण्याऐवजी ते वाढू पण शकतं. तर मंडळी, यामध्ये जाता वजन कमी करताना आहारात या सहा भाज्याचा समावेश चुकूनही करू नका. त्या कुठल्या सहा भाज्या आहेत त्यात आपण बघूयात. तर सर्वप्रथम आहे बटाटा. बटाट्याची भाजी प्रत्येक घरात हमखास बनवली जाते. बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे शरीरातील ऊर्जेची पातळी वाढते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर बटाटे मर्यादित प्रमाणात खावे. बटाट्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे वजन वाढू शकते. शिवाय तळलेले बटाटे किंवा फ्रेंच फ्राईज अजिबात खाऊ नयेत. दुसरा आहे मटर. मटर खाणे आरोग्यासाठी पोषक मानले जातात. मटरमध्ये प्रथिने आणि फायबर भरपूर असतात. याबरोबर यात भरपूर कार्बोहायड्रेट देखील असतात, ज्यामुळे वजन वाढू शकते. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी डाएट फॉलो करत असाल तर मटर मर्यादित प्रमाणातच खा. मटर जास्त प्रमाणात खाल्ल्याने कॅलरीचे प्रमाण वाढू शकते. नंतर आहे रताळं. मंडळी, रताळं खाणे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते, कारण त्यात व्हिटॅमिन ए, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. पण त्यात कार्बोहायड्रेटचे आणि साखरेचं प्रमाणही जास्त असते, त्यामुळे रताळं जास्त प्रमाणात खाल्ल्यास वजन देखील वाढू शकते. यासाठीच वजन कमी करताना रताळं खाणं टाळावा. नंतर आहे मका. मक्याचं कणीस किंवा मका. मक्याचे कणीस भाजून किंवा उकडून खाल्ल्याने सगळ्यांना आवडते, परंतु मक्याच्या कणसात कार्बोहायड्रेटचे आणि कॅलरी जास्त प्रमाणात असतात. यासाठी वजन कमी करताना आपल्या डाएटमध्ये मक्याचा समावेश करू नये. बटर कॉर्न किंवा क्रीम कॉर्न यासारख्या पदार्थापासून दूर राहावे. पाचवा आहे अरबी. अरबीच्या भाजीत स्टार्चचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे तुमचं वजन वाढू शकते. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर अरबी मर्यादित प्रमाणात खावी.
शिवाय तुपात तळून किंवा शिजवून अरबी खाणे शक्यतो टाळावे. नंतर आहे कांदा. बहुतेक भाज्यामध्ये कांद्याचा वापर त्याची चव वाढवण्यासाठी केला जातो. कांद्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि साखरेचं प्रमाण जास्त असते. जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी डाएट फॉलो करत असाल तर तुम्ही कांदा कमी प्रमाणात खावा. याशिवाय कांदे तळून किंवा भाजून खाणे टाळावे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आहारामध्ये हे पदार्थ खाण्यास टाळावे, जेणेकरून तुमच्या वजनाच्या कमी करण्यासाठी हे अडथळे आणू शकतात. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि ही मा खाण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.